सभा चुनाव, विदर्भ का जनमत किसके साथ? बने रहिए विदर्भ दर्पण के साथ.
भारतीय जनता पार्टी अबकी बार 400 पारचा नारा देत निवडणुकीला समोर जात आहे. रामटेकचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारार्थ कन्हान येथे भव्य सभा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. या सभेनंतर राजू पारवे यांनी विजयाची मार्जिन जनता जनार्दनावर आहे, अशी पहिली प्रतिक्रिया विदर्भ दर्पण न्यूजला रामटेकचे उमेदवार राजू पारवे यांनी दिली.
मध्ये आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे आणि जनतेचा कौल, जनतेचा आशीर्वाद तुमच्याकडे वळत आहेत का? काय सांगाल याच्याबद्दल?
शेवटी जनता ही माझ्यासाठी महत्त्वाची आहे, कारण ज्या पद्धतीनं मागच्या 4.5 वर्षात मी माझ्या विधानसभेत आमदार म्हणून काम केलं आहे, सर्वसामान्य जनता आणि रस्त्यावर उतरून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. मला विश्वास आहे माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राच्या जनतेवरती. यावेळेस सर्वसामान्य कार्यकर्त्याला जी उमेदवारी मिळाली आहे आणि शेवटी मोदी साहेबांच्या विश्वासावरती ज्या पद्धतीने या देशाचे लोकनेते सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब काम करत आहेत, त्यांच्यावरती विश्वास ठेवून सर्वसामान्य जनता हे माझ्यासोबत राहील याचा मला विश्वास आहे.
काल भव्य आणि दिव्य अशी सभा झाली. आता आपण किती मार्जिनने निवडून येणार?
मी सुरुवातीलाच म्हटलं, मार्जिन ठरवणे हे जनतेच्या हातात असते. मला लोकांचे आशीर्वाद घेण्याकरता मी आता सगळ्यांसमोर जात आहे. मी काही त्याच्यावरती खूप बोलणार नाही, पण ज्या पद्धतीनं कालची सभा नरेंद्र मोदी साहेबांची झाली, त्यांनी दिलेला एक एक शब्द लोक पाळतात, त्याच पद्धतीनं येणाऱ्या दिवसामध्ये जनता माझ्यासोबत राहणार आहे.
धन्यवाद.